नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. shreeswamisamarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
माझ्याशी जे बोलतात ना तेच म्हणतात स्वतः तोंडाने, तुमच्याशी बोलल्यावर आम्हाला बरं वाटतं म्हणे.
हो.
तुमचं सुनील वाडेकरचा फोन होता मॅडम, सकाळी फोन होता, हे होतं सर, मेसेज होता.
हो का?
हो, सुनील वाडेकर. आता मी त्याला ओळखत सुद्धा नाही, मी तुम्हाला खरं सांगते, मी नंतर फोन करून तुम्हाला बोलते. पण ज्यांनी ज्यांनी हे केलं, तुम्हाला पण आलेत मेसेज, पण मला सुद्धा येतात सारखे, रोज येतात अगदी डेली.
हो का? ते हे आहेत ना, पण सिंगर आहेत ना?
हो हो, सिंगर, हो सिंगर.
गायक? हां, हां, हां. बापरे! आता ते तुम्हाला फोन मेसेज करताय म्हणजे <chuckles> किती मोठी गोष्ट झाली.
हो ना, हो ना. मी सांगते ना, माझा वेळ मॅडम, थोडा वेळ मी उठते, बसते, झोपते, करते, परंतु माझं परत परमेश्वराकडे, म्हणजे परत माझं ह्याच्याकडे चालू असते, जप करणं, परमेश्वराचा पोथी वाचणं करणं. तुम्ही आला तर प्रत्यक्ष बघता म्हणजे मी काय वाचते.
हं.
6 वाजता आली, अजून दोनच फक्त सांगते तुम्हाला फक्त. तर ते 6 वाजता आले एकदम, आणि आल्यानंतर मला म्हणजे चला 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 डिलिव्हरीला असं बोलले.
हं.
आता मला सकाळी, मला कसं आहे, एखाद्या पेशंटचं चांगलं करायचं ना, तर 6 आणि 1:30 रात्रीचे 1 आणि 1:30 बंद सोबत असल्यानंतर काही नाही प्रश्न, गेले. आणि फ्री सेवा बरं का, तुम्हाला खोटं सांगते, असं काही नाही म्हणजे पैशाच्या आशेनं नाही, तसं काही नाही माझं, फुकट असते सेवा असायची. तर मी सकाळी 6 वाजता जाऊन डिलिव्हरी करून घरी जाऊन आले.
हां.
पोलीस लाईनीत, आता पोलीस लाईनीतले लोक, डॉक्टर होते ना एवढे पडलेले 10-15, त्यांच्याकडे जायचं सोडून पोलीस लाईनीतले लोक सुद्धा माझ्याकडे यायचे, मॅडम चला असं असं. घरी जाऊन डिलिव्हरी केलेली आहे मॅडम, त्या पोलीस लाईनीत सुद्धा जाऊन, तुम्हाला सांगते.
बापरे!
आणि एक नगराध्यक्ष होता माझ्या, आमचे घरमालकी ना शेळके म्हणून त्यांचा नगराध्यक्ष होता त्या कळंबमध्ये नगराध्यक्ष होता.
हं.
तो लांब राहत होता, इथून पिंपरी चिंचवड इतकं लांब राहत होता, माझ्या इथे देहू रोड ते पिंपरी चिंचवड इतकं लांब राहत होता तो. आणि तो माझ्याकडे जीप घेऊन आला, गाडी घेऊन आला मला, आणि मला म्हणला काकू चला घरी, आईने तुम्हाला सांगितले बोलवायला. म्हणजे त्याच्या बायकोला बरं का, प्रायमरी पेशंट होती, त्याच्या बायकोला लातूरला ट्रीटमेंट होती, लातूरला ट्रीटमेंट.
हां, हां.
आणि मला म्हटलं चला काकू, काकू म्हणायचा तुम्हाला तो नगराध्यक्ष, काकूच म्हणायचा.
हां.
मग तो आला माझ्याकडे आणि मला म्हणाला की काकू चला तुम्ही, कशाला आई म्हणजे बघायला तपासायला चला. मग माझ्याकडे ग्लोव्ज मी ठेवलेलेच असायची घरी, ग्लोव्ज 2 घेतले, गेले त्यांच्याकडे, तपासलं वगैरे. आणि त्यांची ट्रीटमेंट ह्याला होती, कुठं लातूरला होती, कळंबला, लातूरला होती, कळंब ते लातूर.
हां, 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 हां.
तिथे गेल्यानंतर मी काय केले, मग मी गेले त्यांच्या घरी तपासायला, घेऊन गेले ते मला, गेले तपासले, व्हाईट डिस्चार्ज पण नव्हता चालू, तुम्हाला खरं सांगते.
सुरुवात होती अजून, सुरुवात होती, व्हाईट डिस्चार्ज सुरुवात होती अजून, अजून डिलेव्हरी व्हायची होती तिला, पण तिच्या पोटात पण दुखत नव्हतं.
हां, हां. हां.
तुम्हाला खरी कंडिशन सांगते, पोटात दुखत नव्हतं.
हां.
आणि मला तपासायला त्यांना तसं वाटलं म्हणून तपासायला घेऊन गेले. मी त्यांना काय सांगावं मॅडम, 3:30-4च्या सुमारास डिलिव्हरी होईल म्हणलं, 4:15-4 पर्यंत होईल म्हणलं डिलिव्हरी, घेऊन जा म्हणलं तुम्ही आज.
हं.
तर ते काय म्हणलं माहिती का नगराध्यक्ष मला, की काकू अजून पोटात दुखत नाही काय नाही, कसं काय न्यायचं बरं का.
हां.
मला म्हणला पोटात दुखत नाही काय नाही, अजून कसं काय न्यायचं म्हणलं.
हां. हां.
म्हणलं जा घेऊन. मग मी सांगितल्यावर त्यांनी ऐकलं बरं का, तर घेऊन गेले सगळं, जेवण बिवणं केले, काय काय करून ते घेऊन गेले.
हं.
4:15ला डिलिव्हरी झाली मॅडम.
हो, 4:15ला.
त्याच्या आत्या आहे ना मला सांगितली की मी म्हणलं झाली का डिलिव्हरी? हो म्हणली झाली 4:15ला.
हां, हां.
म्हणजे असे लोकांना अनुभव येत गेले म्हणून लोकांचे माझ्यावर विश्वास जास्त बसले आणि लोक एकमेकाला सांगून त्यांनी माझ्याकडे यायचं सुरू केलं. तुम्हाला खरं सांगते.
हो, बरोबर आहे. आणि तुम्ही ते 4 वाजता सांगितलं तो टाईम, तो कसं काय म्हणजे तुम्हाला तेव्हा काही म्हणजे कसं काय बुद्धी?
आणि मारवाडी लोक, मी अंदाजानं, मी तुम्हाला सांगते मॅडम, अंदाजपंची सांगत असे, तुम्हाला सांगते, माझ्या अंदाजानं सांगत असे, माझ्या अंदाजाने मी सांगत असे लोकांना.
अच्छा, पण ते अंदाज वगैरे ते सगळं खरं निघतं म्हणजे नाही का?
हां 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 खरं निघतात. आता इथं ना दुकान टाकायचं तर मला म्हणले तुमच्या सांगितल्यापासून आमचं दुकान चांगलं चालायला लागलं मुले. म्हणजे तुम्ही गेल्यावर म्हटलं आठवणी काढ म्हटलं, मी गेल्यावर चांगलं जरी झालं तरी.
<laughs> बरोबर आहे.
शेवटी काय असं आपण गेलो तरी मॅडम लोक चांगल्या आठवणी काढणारे असतात काही काही लोक. बघा त्यांनी सांगितलं होतं म्हणून आपण दुकान एखाद्याचं चांगलं झालं ना मॅडम, ते त्यांचं मनच म्हणतं त्यांना की हो त्यांनी सांगितलं होतं म्हणून आपण दुकान टाकलं म्हणून, असं असतं ते.
असतात, असतात. हां.
त्यांच्या वरच्यावर प्रगतीपथावर गेलो ना ते बरोबर हे करतात. आणि ते हेच लोक काय एकमेकांना सांगतात, बघा ह्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं, मग ते लोक गर्दी करतात, असं होतं ते
हो, बरोबर आहे.
गर्दी करतात. मग त्याचं पण ते दोन्ही पण म्हणजे आता तुम्हाला सांगायचं राहिलं होतं काल परवा दिवशी, आणि म्हणून म्हटलं आता सांगावं म्हणलं ते नगराध्यक्षाचं पण एक आणि हे पण एक.
हां. हां, हां, हां. नाही चांगलं झालं सांगितलं ते.
आणि तुम्हाला सांगते दुसरी, हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलीची मैत्रीण आहे,
हां.
कॉलेजमध्ये 11वीला दोघी मिळून जायचे ते, जाधव म्हणून, नरसिंग जाधव म्हणून, तुम्ही नाव ऐकलं असेल बघा, नरसिंग जाधव, आमदार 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 नरसिंग जाधव म्हणून.
नाही. हां. हां.
त्याची जी बायको आहे ना, माझ्या मोठ्या मुलीची मैत्रीण आहे, आणि तिचा मुलगा बघा आता परवा सत्कार झाला परवा दिवशी, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे तिचा मुलगा तिच्या मुलाला, तिच्याच मुलाला, माझ्या मैत्रिणीच्या माझ्या मुलीच्या मैत्रिणीच्या मुलाला नरसिंग जाधव म्हणून आहे, ते नरसिंग जाधव वारलेलं आहे, पण त्याची बायको आहे ना, त्याची बायको माझ्या मुलीची मैत्रीण, ती करते सगळं बघते, शेती पण बघती, घर पण सांभाळती, मुलं पण सांभाळती, सगळंच करते ती स्वतः एकटी, विधवा असून सुद्धा.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां. हं. हं. हं, हं. हां.
तर मला म्हणली काकू मी तुमचं शिकले म्हणली, मला म्हणली तोंडावर, काकू
<laughs> हो, बरोबर आहे ना. कमी वयामध्ये त्यांचं पण तसंच झालं ना मग.
कमी वयात झालं. तर मला म्हणली काकू तुमचं शिकले मी, अशी म्हणली मला. आणि तिने खरोखर तिला एकच मुलगा 2 मुली आहेत. आत्ता तो नगर अध्यक्ष, हे शिवसेनेचा अध्यक्ष झाला बरं का कळंबमधून.
त्यांचा मुलगा का?
हो, कळंबमधून अध्यक्षाने मला पाठवलं होतं. तिने म्हणलं खरोखर म्हणलं तू चांगलं घडवलंस म्हटलं मुलं सुद्धा.
हो, बरोबर आहे ना.
मुलीला, एका मुलीला डॉक्टर केले, हा मुलगा नगर अध्यक्ष आहे, शेती पण आहे, घर पण आहे, सगळं म्हणजे स्वतः सांभाळते, स्वतः बघते करते आणि मुलांना पुढे हात देते. माणूस की नाही मॅडम, एकमेकाचं बघून शिकते. ज्याला शिकायचं आहे ना आपलं चांगलं बघून ते बरोबर शिकते.
हो, ते शिकतच शिकतच.
आता माझी मैत्रीण बरं का, एक लहान मैत्रीण बालपणात सोलापूरला असताना आम्ही एक 4-5 वर्षाच्या असल्यापासूनची मैत्रीण आहे ती. आणि ती निवडून आली होती लोहाऱ्यामधून निवडून आली होती आमदार म्हणून. ते बघा ती सकाळीच बोलली, सकाळीच बोलणं झालं तिचं माझं. मंगल मक्तेवार म्हणून आहे बघा, मंगल मक्तेवार म्हणून आहे. तर तिची माझी आत्ता सकाळीच बोलणं झालं.
हां.
मी म्हटलं तुझी माझी मैत्री कायमची टिकली बघ म्हटलं. तुला एवढी आमदार म्हणून तुला कधी गर्व अभिमान झाला नाही आणि तू कधी गर्वाने ताट वागली नाहीस म्हटलं. आणि शेवटी माझ्याशी तू चांगलं वागली, आपली मैत्री खरी मैत्री आहे म्हणलं इथं. म्हणजे कृष्ण सुदामाची मैत्री कशी होती, कृष्ण सुदामा तशी आपल्या दोघींची मैत्री नाही म्हणलं. म्हणजे मैत्री करताना सुद्धा आपण ही गरीब आहे श्रीमंत आहे असं करायचं नाही.
अगदी बरोबर आहे.
माणसाने कसं समोरची व्यक्ती कशी आहे काय आहे ते बघूनच आपण मैत्री करतो. परंतु चांगले निवडून ते काय माहिती खडे जसे काढून टाकतो तसं काम आहे ते. वाईट लोकांचं शिकवण नाही जमत आपल्याकडे.
बरोबर आहे.
तर ती सकाळीच माझ्याशी बोलणं झालं, म्हणलं मंगल तू एवढं कधी अहंकार केला नाहीस म्हणलं, पैशाचा, इस्टेटीचा, श्रीमंतीचा, आगर एवढ्या पदाचा कधी केला नाही म्हणलं.
नाही, नाही, नाही.
आपली मैत्री चांगली टिकली म्हणलं. मॅडम
त्यांचं वय पण तेवढंच असेल ना मग?
हा दोघीचं तेवढंच वय आहे, दोघीचं वय तेवढंच आहे.
बापरे!
तर ती म्हणली मला सकाळीच म्हणली तू कधी येते काय माहिती, तुझी भेट कधी होती काय माहिती मला म्हणली. मी म्हणलं अक्कलकोटला आले ना 5 मिनिटं तुझ्याकडे भेटून जाईल म्हणलं, काही काळजी करू नका म्हणलं. आणि शेवटी तर तिथून जवळ आहे सोलापूरला आले की.
हो, तिथून जवळ आहे ना.
आणि मला अक्कलकोटला जायचंच आहे, एकदा जाऊन चक्कर मारून, जिवंत आहे तो पण चक्कर मारून येते येणार आहे. पण माझ्या मुलाशी सांगते की स्पेशल गाडी करून चला आपण फिरून येऊया म्हणून.
हो, हो. <chuckles> हो, बरोबर आहे ना.
हां, जीवनात येऊन आपण चांगल्या गोष्टी आपणच घ्यायच्या असतात. काय घ्यायचं काय नाही हे आपणच ठरवायचं असतं, दुसरे नाही ठरवत.
आपणच. हो.
आई वडील आपल्या पाटी दप्तर घेऊन कुठलेही आई वडील ते आपल्याला खाऊ घालतात, जीव घालतात, असं करू नको तसं करू नको, खोड्या करू नको, हे करू नको, तिकडे जाऊ नको हे सांगतात.
नाही, नाही, नाही.
परंतु आपल्याला ओरिजिनल ज्ञान आहे तो परमेश्वर देतो, परमेश्वर देतो.
देतो, देतो. बरोबर आहे.
ओरिजिनल ज्ञान आपल्याला कामाचं येतं. आपलं आपण ठरवायचं की आपण कुठं जायचं कुठं नाही ते. रस्ते दोन रस्ते असतात 10-12, त्या रस्त्यामध्ये कुठला रस्ता चांगला कुठला रस्ता वाईट हे आपण चॉईस करायचं असतं. आणि प्रत्येक आई वडील पाठी दप्तर घेऊन शिकवत नसतात हे ज्ञान. हे ज्ञान आपल्याला ओरिजिनल पाहिजे. आणि आपण आपण ठरवायचं की कसं कसं वागायचं कसं नाही, ते एवढं मला कळतंय.
आणि मी सांगते ना, माझे जे गुण आहेत ती माझ्या स्वतःचे आहेत, मुळातच स्वतःचे आहेत, की हे कोणी माझ्या आई वडिलांनी मला शिकवलेले नाही आहे, तुम्हाला खरं सांगते.
नाही ना, ते आपण हे शिकावं लागतं ना. कुठले पण गुण जर हे करायचं म्हटलं तर पोटात थोडी ना आपण शिकून येतो.
नाही, लहानपणी आई आहे तोपर्यंत शाळेत जा, अभ्यास कर एवढं सांगते ना बस. मोठं झाल्यावर काय असतं, आपले आपण करायचं असतं, काय करायचं ते.
हं. तेच ना. आईच्या पोटामध्ये आपण तर काही शिकूनच येत नाही ना.
फक्त परमेश्वर नाही
जे काही आहे ते एकमेकांचं बघून हे करूनच शिकतो.
नाही नाही, फक्त मला सगळ्या लोकांना एवढं सांगायचंय की हे जग सोडून जायचंय, जाताना आपल्याबरोबर काही येत नाही. एक गुंजभर मणी फार तर तोंडात घालतात, कितीही दागिन्यांनी लखडलेली बाई असली ना, ती घर जिवंत आहे तोपर्यंत दागिने घालणार, हातात पर्स, भारी साडी नेसून मिरवते, सगळीकडे शान मारते. अहंकाराने कधी कधी वागत असेल ती बाई, तुम्हाला सांगते माझ्याकडे एवढे दागिने एवढे हे आहे म्हणून वागत असेल, परंतु तीच मेल्यानंतर, ती बाई मेल्यानंतर काय करतात, सगळे दागिने काढून देतात, गुंजभर मणी कुठं तर हुडकतात आणि तोंडात टाकतात, जा अशीच म्हणून. हे प्रत्येक हिस्ट्री आहे, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायची.
बरोबर.
3.5 फुटाचा खड्डा तो कायमचा आहे, कायमचा काय आहे, 3.5 फुटाचा खड्डा तो आपला आहे, तिथेच आपल्याला जाळतात आणि मातीमध्ये विलीन होऊन जातो.
हो, बरोबर आहे.
मग कशाला मोहात अडकवायचं सगळ्या? तुम्ही नीट वागायला शिका ना, चांगलं वागायला शिका, सगळ्यांशी बोलणं वागणं सगळं चांगलं करा. पण लोकांना कसं आहे, हे पटत नाही लोकांना, काही काही लोकांना पटत नाही.
नाही पटत नाही.
अहंकार असतो ना, अहंकाराच्या जीवावर उड्या मारतात, बघता येईल अशी भाषा, बघता येईल पुढे काय होईल ते होईल, पुढे काय होणार नाही सांगा.
<chuckles> हां, बरोबर.
ही जी गुरमीची भाषा आहे बघा, ही जी बोलतात ना काठपणे, ती गुरमी असते.
हो. हो, हो.
4 दिवसाची गुरमी संपली की झालं.
झालं, झालं मग. आणि ते आजच्या सिच्युएशनला तर जास्त आहे.
मी तुम्हाला सांगते ना, तुम्हाला सांगितलं बघा गेल्या वेळेस की पारधी राजा कसा झाला, तर त्याचा मेल्यानंतर 10 वर्षांनी त्याचा 10 वर्ष पाठीमागचे, आपण पारधी मेल्यानंतर पाठीमागचे 10 वर्षामध्ये त्यांनी चांगलं पुण्य केलं होतं, म्हणून तो राजा झाला, म्हणून राजा झाला.
हो, हो, बरोबर.
आपण मेल्यावर ह्याच जन्मातलं नाही, त्या जन्मातलं तर असतंच गेल्या, पण पुढच्या मागच्या जन्मातले पण 10 जन्माचे इतिहास असतात आपले, की काय काय केलं, पाप पुण्य काय काय केलं, हे सगळं हिस्ट्री असते. आणि ते सगळ्यांनाच कळते असं नाही, सगळ्यांना कळत नाही ते सांगावं लागते. आणि ह्याच्यासाठी की नाही वाचन सुद्धा महत्वाचं आहे. तुम्हाला सांगितलं नाही ते जगन्नाथपुरीचं उदाहरण, आकाबाईची खिचडी, हा आकाबाईची खिचडी ही का प्रसिद्ध आहे?
हो, सांगितलं अक्काबाईची खिचडी.
ही सवळं न करता आहे त्या परिस्थितीत पारशाने देवाला नैवेद्य दाखवत होती. आणि कृष्ण एक दिवशी म्हणला, मला आज खिचडी करून दिली नाहीस का, तिला बरं नव्हतं. तर कृष्ण स्वतः तिला येऊन म्हणले, जवळ येऊन मला खिचडी करून दे.
तू कशी करून दिली तरी मला चालते. पण बाकीचे टवाळखोर असतात ना, ते काय म्हणायचे, आई कसली पण खिचडी करून देते, आंघोळ करत नाही काही नाही, हे तिची निंदा करतात लोक. म्हणजे निंदक कसे असतात ते तुम्हाला सांगते उदाहरण, की निंदा करणारे भरपूर असतात, पण परमेश्वर आपल्याला डावलत नाही, आपला तिरस्कार परमेश्वर करत नाही, लोक करतात आपला तिरस्कार. चांगलं म्हणत नाही ते वाईट म्हणतात. आपली वाईट काय म्हणतात ना, चांगला प्रचार नाही वाईट प्रचार करतात, वाईट लोक असतात.
बरोबर.
हा, मग हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
लोकं चांगलं झालं तरी नावं ठेवतात, वाईट झालं तरी नावच ठेवतात.
चांगलंही बघवत नाही, वाईटही बघवत नाही. चांगलं झालं तर मा झालं म्हणतात, चांगलं झालं तर काय म्हणतात, मा झालं.
नाही, नाही.
आणि गरीब आली तर काय म्हणतात, नको बाबा त्याच्या घरी जायला, आपण चहा केला तर झाकून ठेवा तो चहा, आपण तो गेल्यावर पिऊया, असं म्हणणारे लोक आहेत काही काही लोक.
बरोबर. भरपूर, भरपूर आहेत. <chuckles>
आणि दुसऱ्याला कधी तुच्छ लेखायचं नसतं. गरिबीचा श्रीमंत कधी होऊ शकतो आणि श्रीमंतीचा दरिद्री पण होऊ शकतो.
होऊ शकतो, होऊ शकतो. बरोबर.
श्रीमंतीचा दरिद्री होऊ शकतो आणि गरिबीचा श्रीमंत होऊ शकतो. हे सुशील कुमार शिंदे आहे ना मॅडम, सुशील कुमार शिंदे माझ्या विलेपार्ला पोलीस स्टेशनला माझ्या वडिलाच्या हाताखाली ते शिपाई म्हणून होते.
हो, हो.
तुम्हाला सांगते खरं,
बापरे!
माझ्या वडिलाच्या हाताखाली शिपाई म्हणून होते आणि माझे वडील PSI होते त्यावेळेस. तर सुशील कुमार शिंदे स्वभावाने चांगले आहेत बरं का ते. माझ्या घरी मी लहान असताना ते आले होते, फक्त चेहरा पाहिला मी, बाकीचं काही नाही. घरी येऊन गेलेले आहेत ते.
हां.
परंतु माझे वडील त्यांना सारखं भेटायचे. सोलापूरला गेलं ना, सुशील कुमार शिंदेना भेटायचे ते. त्यांची आई वारली होती, आई वारल्यावर सुद्धा भेटायला गेले होते माझे वडील, मला आठवतंय. ते गदी माडगुळकर, तुम्हाला सांगते, गदी माडगुळकर रामायणचं हे लिहिलेले, रामायण लिहिलेलं, त्यांच्या मृत्यूला सुद्धा माझे वडील घेऊन आले.
हां.
तुम्हाला काय सांगते, हे गजानन महाराजांचे ते हे आहेत ना, काय म्हणतात, नातेवाईक आहेत ते.
हां, हां, हां.
शेगाव अक्कलकोटच्या गजानन महाराजांचे नातेवाईक आहेत. मला वाटतं ती आत्या का कोण महाराजांची बहीण दिलेली आहे, बरोबर, बहिणीकडून नातं आहे ते. तर ते पुण्याला वारले ना ते हे गदी माडगुळकर, तेव्हा सुद्धा माझे वडील गेलेले भेटायला, मी स्वतः ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. मी म्हणते ना तुम्हाला सगळं, मला हिस्ट्री सगळी लक्षात आहे लहानपणापासून, म्हणजे काय काय घडलं काय काय नाही ते. आणि ही सगळी परमेश्वराची कृपा आहे. माझ्या लक्षात राहणं, स्मरणशक्ती चांगली ठेवणं, हे करणं सगळं ते आहे. नाही तर आजच्या लोकांचं, हो आजचं मी ऐकते ना, आता काय झालं मगाशी काय केलं होतं हे थोड्या वेळ लक्षात राहत नाही की त्याच्यामुळे मी असं पण ऐकलेलं बघितलेलं आहे.
परमेश्वराचीच कृपा आहे. हो, हो. नाही राहत लक्षात, नाही राहत.
हो, लक्षात राहत नाही. तर देवाला तुम्हाला पाठवलंय बघा माझ्या तुमच्या ह्याच्यावरती मी सरस्वतीचं आहे ना पाठवलं होतं, म्हणजे ऐकलं तरी माणसाला हे होते, तर ते ऐकत जा तुम्ही.
हो.
आणि सरस्वतीचं नंतर हे करेन मी तुम्हाला देईन मी, तुम्ही इथं आला ना माझ्याकडे लिहून ठेवते तुम्हाला देते.
हां, हां.
चालेल.
काय काय आहे म्हणजे?
सरस्वती मंत्र जो आहे ना रोजचा म्हणायचा,
हां, हां, हां.
तो देते मी तुम्हाला.
चालेल ना, चालेल.
हो, आणि काही काळजी करू नका तुमच्या आयुष्याची, मी आहे ना तुमच्या पाठीशी.
<laughs> हो, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद असल्यावर तर काही म्हणजे काळजी करण्याचं हेच नाही.
<laughs> मी आहे ना पाठीशी तुमच्या, कशाला काळजी करता तुम्ही?
<laughs>
परमेश्वर माझ्या पाठीराखी आहे, मी तुमची पाठीराखी आहे. माझी नात नाही का?
बरोबर.
माझी नात नाही का तुम्ही?
हो, नातीसारखेच येतात. <laughs>
<laughs> म्हणून म्हणाले.
म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे खूप काही म्हणजे सगळं म्हणजे साक्षात परमेश्वर भेटल्यासारखंच वाटतं असं नाही का?
हा,
म्हणजे
लोकांचे अनुभव आहेत ते मॅडम. तुम्हाला कसं वाटतंय तसंच लोकांना पण वाटतं की मला त्या दिवशी लातूरची ती मुलगी म्हणत होती मला, मला देवी बोलायला लागल्यासारखी वाटली मॅडम, देवी.
हां. हं. <laughs> तेच तर ना मग तसंच.
तुम्हाला मला म्हणत होती लातूरची ती मुलगी, मला म्हणे तुम्ही देवी बोलवायला लागल्यासारखं वाटलं. माझी आई बसली होती, माझी आई म्हणली मोठा कर ग, खूप चांगलं बोलतात ते, मोठा कर, मला पण ऐकायला येईल म्हणून. मग तिच्या आईला ऐकण्यासाठी तिने मोठा केला मोबाईल आणि ऐकायला लागलं.
<laughs>
तुम्हाला सांगते,
बघा. नाही खरंच म्हणजे ते म्हणतात ना परमेश्वरच बोलतोय तुमच्या तोंडून, खरंच तेच खरंय.
असे किस्से आहेत. हां हां, परमेश्वर. मी बोलत नाही, परमेश्वर बोलतात, माझे गुरु महाराज गजानन बोलतात, स्वामी समर्थ बोलतात, बस.
बरोबर आहे. मी तेच म्हणते ना, मी स्वामीं मला असं म्हणजे असे नाते दिले किंवा असे माणसं दिलेत की मला कोणाच्या ना कोणाच्या तर रूपामध्ये थोडासा धीर भेटतोच. जे माझ्या अडचणी आहेत किंवा काय.
हो, आणि आता मी सांगते ना, हा ती नागपूरची आहे ना, नागपूरची, तिचा परत फोन आला मॅडम माझ्याकडे, परत आला फोन.
हां. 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 काय?
आणि फोनवर व्यवस्थित बोलली, म्हणली बरं वाटलं आणि तुमचा नंबर मी फीड करून ठेवते आणि मला कधी आठवण आली तर तुम्हाला मी फोन करत जाईन म्हणली, तुमच्यामुळे मला टेन्शन कमी होतंय म्हणली.
हां. हां. हो.
म्हणजे किती कामात गडबडीत असलं काहीतरी असलं ना तरी हे होतंय म्हणले.
हं.
तर मी म्हणलं ठीक आहे. आणि ती तुम्हाला सांगते ना BJPची सुपरवायझर, ती पण म्हणली बरं वाटतं, सकाळपासून मी एक टेन्शनमध्येच होते, तुमचं आलं बोलणं झालं की बरं वाटलं म्हणले मला.
हां. हां.
म्हणजे लोकांचं तुम्हाला कसं वाटतं तसंच लोकांना पण वाटायला लागले.
बरोबर, बरोबर.
<laughs>
नाही, नाही वाटतंय ना, म्हणजे कसं आपल्यापेक्षा मोठे तर आहेतच, पण एक हो, वयाने मोठी आहे, ज्ञानाने मोठे आहात, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये नाही का परमेश्वर भेटल्यासारखंच.
वयाने मोठी आहे मी, मी नात.
<laughs> आणि अशा वयांच्या माणसांचे आशीर्वाद भेटायला पण खूप भाग्य लागतं.
हो की मग तेच म्हणायला लागले. हां,
खूप म्हणजे खूप.
नशीब त्याला पण नाही, माणसं एकमेकाला चांगली मिळणं हे नशिबाच्या गोष्टी असतात, नशिबाच्या गोष्टी.
नशिबाच्या, नशिबाच्या.
नशीब चांगलं असलं ना आपल्याला बलवत्तर, आपलं कोणी वाकडं करू शकत नाही तुम्हाला मॅडम, हे एक लक्षात ठेवा, आपलं कोणीच वाकडं करू शकत नाही.
हां.
परमेश्वर आहे पाठीराखा आपला. तुम्हाला तशा अडचणीत सुद्धा परमेश्वर कुणाच्या ना कुणाच्या रूपाने तुम्हाला मदत करत असतो.
बरोबर. पण मला असे बोलणारे भरपूर भेटले, की तुझं असंच होईल, तुझं तसंच होईल, म्हणजे असे शाप देणारे पण नाही का, वाईट बोलणारे.
हां, हो हो, पण अहो सगळ्यांना असतं ते, आणि कसल्याला घाबरून जमत नसते. लोकांना ना चांगलं बघवत नसते, तुम्हाला सांगते, चांगलं बघवत नाही लोकांना.
म्हणजे लोकांचं तुमचं चांगलं चाललेलं लोकांना दुःख होते, तर जळतात ते.
बरोबर आहे.
आलं का लक्षात? जळतात ते.
जळतात, जळतात. बरोबर.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.